किंवा आडनाव असलेले मतदान मतदार, उदाहरणार्थ असे पंकज, हे जवळजवळ ही तीन हजार चारशे पंच्याऐंशी अशी नावं आहेत की त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, हे वरती करा, झूम करा थोडा जर, या मतदाराचं नाव आहे पंकज, इथे फोटो त्या ठिकाणी नाही आहे. त्यानंतर हा हा त्याचा एपिक नंबर आहे, हे त्याचं वय त्या ठिकाणी आहे, वडिलांचं नाव पदम दिलेलं आहे, प हा दिला आहे कुठे, ॲड्रेस बिड्रेस काही नाही, भाईंदरपाडा, बरोबर आहे. नेक्स्ट, नाव नसलेले इपिक नंबर असलेले मतदार हे जवळजवळ एक हजार पाचशे पंच्याहत्तर आहेत. उदाहरणार्थ तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी कुठलंही नाव नंबर नाही, नाव नाही आहे त्याचं, इपिक नंबर आहे आणि एकशे शेहेचाळीसची या हे दाखवलेलं आहे. त्यानंतर हा त्याचा अनुक्रमांक आहे, परंतु इथे काही नाही, फोटो नाही किंवा हे पण नाही आहे. नेक्स्ट, ही सर्व जेवढे तेहतीस प्रभाग आहेत या जवळजवळ दहा हजार सहाशे त्रेपन्न नावं ही त्या ठिकाणी दुबार नावं आहेत. उदाहरणार्थ आता बघा, हे झूम करा जरा, यांचं नाव आहे वाघमारे मंदा निवृत्ती, बरोबर आहे. हा त्याचा एपिक नंबर आहे, बाकीचे सर्व त्याचे डिटेल्स आहेत. या ठिकाणी हे दिलेलं आहे आणि सेम त्याच ह्याच्यामध्ये तिचं नाव इथे टाकलेलं आहे. हा बघा, हा सेम फोटो आहे बघा, निवृत्ती, हे इथे नाव पण सेम आहे आणि हे पण फोटो पण सेम आहे. म्हणजे कशा पद्धतीने झोपून काम केलेलं आहे तुम्ही दिसतंय. पुढे घे. आणि हे बघा, आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल दुबार मार्क केलेले यात नाही आहेत. म्हणजे जे सांगतात ना स्टार मारलेले, ज्यांचे ज्यांची नावं आम्ही दुबार असतील त्यांना आम्ही मार्क हे असे हे केलेलं आहे, मार्किंग केलेलं आहे. ते बघा, हे सर्व ही यादी आहे, म्हणजे हे पण त्यांनी केलेलं नाही. नेक्स्ट, आता हे वेगवेगळ्या प्रभागामध्ये म्हणजे समजा तीन नंबरचं तीन नंबर प्रभाग असेल तर तीन नंबर प्रभागामध्ये पाच किंवा सहा असेल किंवा सात या ठिकाणची नावं त्या ठिकाणी त्या लोकांनी टाकलेली आहेत. आता हे बघा तुम्ही, हे जरा हे कर ना, झूम कर ना जरा.
राजे राठोड अंकिता, बरोबर आहे. हा इपिक नंबर आहे त्यांचा, बरोबर आहे. नऊशे न नऊ हजार चारशे बारा, बरोबर आहे. आता हा इकडे ही ही यादी आहे बघा. हा या यादीमध्ये राठोड अंकिता गोपीचंद, बरोबर आहे. हा दुसऱ्या प्रभागामध्ये टाकलेला आहे. वडिलांचं नाव राठोड गोपीचंद आहे, इथे पण तेच आहे, बरोबर आहे. आणि हे हा बघा, हा हा त्याचा बघितला असेल नऊ, हा इथे नऊशे अठ्ठावन्न आहे, हा इकडे तीनशे त्र्याऐंशी आहे. हा यादी नंबरसुद्धा वेगळा आहे की कित्येक ठिकाणी फोटोज नाहीत. आता मी मगाशी सांगितलं की उदाहरणार्थ रमेश, आता रमेश या नावाच्या त्या ठिकाणी फोटो पण त्याचा नाही, फक्त नाव आहे, एपिक नंबर आहे. काय कसं मग तुम्ही त्याला कसं काय मतदान करू शकणार? बरं, तुम्ही त्यामध्ये काहीच सर्वे पण नाही तुम्ही केलेला नाही याद्यांचा. आणि तुम्ही बघितलं असेल कित्येक ठिकाणी समजा प्रभाग क्रमांक चार असेल तर त्या चार तुम्ही यादी ज्या वेळेला बाउंड्री फिक्स करता त्यावेळेला तुमचं लक्ष असायला पाहिजे की दुसऱ्या प्रभागातली यादी या ठिकाणी आली नाही पाहिजे आणि त्या ठिकाणी जो मतदार आहे ते त्या वॉर्डामधलाच मतदारांची नावं त्या ठिकाणी असली पाहिजे. हा साधा सेन्स आहे. परंतु आज कित्येक ठिकाणी ठाणे ठाण्यातल्या याच्यामध्ये आज जवळजवळ नाही म्हटलं तरी प्रत्येक यादीमध्ये जवळजवळ शंभर दीडशे नावं ही वेगवेगळ्या प्रभागामधली त्यांनी टाकलेली आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल की कित्येक नावाच्या ठिकाणी त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं फोटो नाहीत किंवा इपिक नंबर नाही किंवा त्याचा हे एन I D number नाही आणि अशा पद्धतीने सर्व यादीमध्ये सर्व घोळ करून ठेवलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल मंजूर नकाशामध्ये केलेले आहेत आणि त्यांनी ही जी काय यादी त्या ठिकाणी जी प्रत्येक प्रभागाची यादी दिलेली आहे त्या ठिकाणी त्या यादीच्या मध्ये किती समजा एक नंबर वॉर्ड आहे त्या एक नंबरमध्ये बावन्न हजार नावं असतील तर त्या ठिकाणी त्या त्याची त्याची आणि त्या मतदार यादीची एवढी तफावत आहे की तीसुद्धा त्या ठिकाणी मॅच होत नाही. म्हणजे अशा पद्धतीने सर्व त्या ठिकाणी काम केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की आज मी तुम्हाला उदाहरणासकट सांगतो. आज प्रभाग क्रमांक आठ म्हणजे तो बाळकुमचा बाळकुमचा भाग आहे. आता त्या यादीमध्ये तुम्ही बघितलं असेल गुजराती, तामिळ, कानडी, बंगाली आणि अशा भा भाषेमध्ये काही ठिकाणी होते. त्या ठिकाणी काही फोटो पण नाहीत आणि फक्त नाव टाकलेलं आहे, त्याला इपिक नंबर नाही, काय नाही. ते त्या ते ऑब्जेक्शन रेज केलं होतं आमचे सुनील पाटील उपजिल्हा प्रमुखांनी. आणि त्यानंतर त्यांना संबंध बघितल्यानंतर आता हे बघा, हे तामिळ भाषेमध्ये आहे बघा, या यादीमध्ये एक ही एकशे चौतीस नंबरची यादी आहे. या ठिकाणी फक्त हे दिलं आहे, इपिक नंबर नाही, काय नाही, फक्त फोटो दिला आहे आणि हे दिलं आहे. इथे सुद्धा सेम तसंच आहे, वडिलांचं नाव आहे, इथे इपिक नंबर नाही आहे, हे पण सेम तसंच आहे. आणि हे प्रत्येक इथे सुद्धा तसंच केलेलं आहे बघा, पतीचं नाव त्या कुठल्या तरी बंगाली भाषेत आहे, ते सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या ठिकाणी सुद्धा म्हणजे वेगवेगळ्या भाषेमध्ये हे ते ऑब्जेक्शन आम्ही लोकांनी रेज केलं आहे, परंतु त्यांनी ते मान्य केलं आणि ती मला वाटतं यादी त्या ठिकाणी ते दुरुस्त करण्याचं त्या लोकांनी रायटिंगमध्ये आमच्याकडे दिलेलं आहे. हे बघा सेम तसंच आहे. या ठिकाणी फोटो आहे, हे तामिळ भाषेमध्ये आहे, या ठिकाणी सुद्धा तामिळ भाषेत आहे, इकडे बंगाली भाषेत आहे. त्याचबरोबर ठाणे महापालिका क्षेत्रामधील मतदार यादी जी त्या लोकांनी प्रारूप आता जी लेटेस्ट बनवली होती त्यामध्ये नावच नाही, परंतु वोटर I D टाकलेला आहे. असे एकूण जवळजवळ एक हजार पाचशे पंच्याहत्तर नावं आहेत अशी. उदाहरणार्थ हे बघा तुम्ही, हे सर्व पहिलं नाव तुम्हाला मी वाचून दाखवतो की गायमुख रेतीबंदर भाईंदरपाडा असं दिलेलं आहे, पण इथे त्याचं नावच नाही बघा, यादीमध्ये नावच नाही त्याचं. अशी जवळजवळ एक हजार पाचशे पंच्याहत्तर नावं आहेत की ज्याच्या ज्याच्या ज्याच्यापुढे नावच त्यांनी टाकलेलं नाही. त्यानंतर आता हे ह्या यादीमध्ये त्यांचे फक्त नाव आहे किंवा आडनाव आहे असे जवळजवळ तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस, म्हणजे आता समजा रा रा कुंभार हे नाव आहे, हे सरनेम आहे, ते कुंभार फक्त टाकले, बाकी काय त्याचं नाव नाही, पहिलं नाव नाही किंवा वडिलांचं नाव नाही किंवा काय नाही, अशी जवळजवळ तीन हजार चारशे पंच्याऐंशी ही नाव आहेत. उदाहरणार्थ बघा, हा पंकज म्हणून आहे बघा, हे दिलंय, सरनेम नाही काय नाही, फक्त त्याला अशा पद्धतीने भाईंदरपाड्याचं हे नाव आहे. अशी भरपूर नाव आहेत. आता बघा मजेशीर घटना आहे, या प्रारूप मतदार यादीमधील शंभर वर्षावर वरती वरील जवळजवळ पाचशे बासष्ट नावं आहेत, शंभर वर्षाची वयापेक्षा जास्त असलेले. ते कुठं नाव ते आपण काढलेलं, ते काढ ना, ते ते नाव होतं बघ आपण मुलाचं नाव. आता बघा, हा पहिले नाव वाचून दाखवतो. अवधेश प्रताप शेर बहादूर सिंग, वय एकशे चार, बरोबर आहे. मोगरपाडा ओवळा, बरोबर ना. आता तुम्ही विचार करा, एकशे चारचा आहे, असे जवळजवळ सर्वात जास्त मला वाटतं एकशे सातचा आहे, कळलं की नाही. ही जवळजवळ ही जी यादी आहे ही जवळजवळ पाचशे बासष्ट लोक आहेत संपूर्ण आपल्या ठाणा कॉर्पोरेशन लिमिटमध्ये. त्यानंतर सर्वात मजेशीर घटना हेच ना रे.
हा
आता बावीस नंबर आहे जैन निखिल दिलीप, ह्याचं वय आहे एकशे चार
फोटो एवढा.
आणि ह्याचं वय दाखवलं आहे एकशे चार दाखवलं आहे. आणि दुसऱ्या यादीमध्ये जैन लिपिक दीपिका अशोक हा हा इथे दाखवला आहे बघा, त्याचं वय किती दाखवलं आहे एकशे चार. आता हे यांची वय बघा, हे चेहरे बघा यांचे, तरुण मुलं आहेत ही आणि त्यांना एकशे चार वय दाखवलेलं आहे. म्हणजे कशा पद्धतीने याद्या बघी बनवल्या आहेत ते बघा. ही सव्वीस वर्षाची मुलं आहेत, त्यांना वय दाखवलं एकशे चार. आता बघा तिसरा आहे खाचे हरीश याकूब, हा सुद्धा तरुण मुलगा आहे बघा, याला एकशे चार वय दाखवलं आहे. का हे नाव आहे काय, आचार्य, बरोबर आहे. हा फोटो बघितला तुम्ही, याला इपिक नंबर सर्व आहे. आता हे बघा, हे काय नाव आहे,
आचार्य प्रणव
रामचंद्र, बरोबर ना. फोटो हाच आहे. याचा नऊशे एकोणीस नंबर आहे, तो गेरे खाली शेवटचा. याचा नऊशे तीस आहे. यादी नंबर वेगळा आहे आणि हा यादी नंबर वेगळा आहे. म्हणजे बघा म्हणजे कशा पद्धतीने याद्या बनवल्या आहेत बघा. याचा एपिक नंबर वेगळा आहे बघा, नऊशे एकोणीस आहे आणि त्याचा आहे हां. म्हणजे कशा पद्धतीने बघा तुम्ही याद्या बनवल्या. पुढे घे, समान नाव व पत्ता, वेगवेगळे वय वेगळा, इपिक नंबर, फोटो स्पष्टता. हे बघा, हे कर ना, झूम कर ना. आता हा बघा, हां फोटो बघा, हा याचा फोटो बघा, बरोबर आहे. हा घे खाली,
बाकी सगळं सेम.
हा बघा, हा हा फोटो बघा आणि तो फोटो बघा. प्रभाग क्रमांक आठ. आता इथे तुम्ही बघितलं असेल ह्या जवळजवळ बारा याद्या आहेत. ही नावं ही म्हणजे टोटल एक्केचाळीस आहेत आहेत
त्रेपन्न आहे.
बरोबर ना? टोटल त्रेपन्न आहेत, परंतु
एकशे सेहेचाळीस उघड आहे.
ही ओळा माजिवडा एकशे सेहेचाळीसच्या या याद्या आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल दुसऱ्या प्रभागातल्या म्हणजे उदाहरणार्थ तीन आणि चार हा प्रभाग क्रमांक किती आहे?
बारा आहे.
आठ आहे. तीन आणि चारचे नावं या ठिकाणी म्हणजे वर्तकनगर, शिवाजीनगर अशा इकडची नावं ह्या ठिकाणी रे टाकलेली आहेत. आणि हे संबंध ऑब्जेक्शन आपण रेज केलेलं आहे या संदर्भामध्ये. सुनील पाटील आमचे आहेत त्यांनी. त्यानंतर दुबार नावं जी आहेत मला वाटतं दोन हजार सातशे एकसष्ट एवढी दुबार नावं त्यांच्या प्रभागामधून त्यांनी काढलेली आहेत. आणि प्रभाग क्रमांक आठ ना रे, आठमधली नावं ही या ठिकाणी टाकलेली आहेत.
आठ.
आपला बारा नंबर आहे ना, आपला आठ नंबर आहे.
आपला आठ नंबर किती दुपार आहे?
हां हां हे म्हणजे एवढी नावं दुबार आहेत एक हजार सातशे एकसष्ट.
दोन हजार सातशे एकसष्ट.
त्यानंतर संभाव्य
डबल स्टार.
डबल स्टार असलेले ते दाखवलेत, ते तर एवढं खोटं दाखवले आहेत, ते ऑलरेडी माणसं आहेत. उदाहरणार्थ वर्षा सुनील पाटील म्हणजे सुनीलची मिसेसच आहे ती, ती तिला डबल स्टार केलेला आहे.
प्रभागात कुठेही नाव नाही.
हां, आणि कुठं नाव पण नाही तिथं.
ठाणे महानगरपालिकेमध्ये तीन सापडले, तिन्ही वेगवेगळे.
हां, असे तिन्ही वेगवेगळे आहेत, बरोबर आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच शिवाजीनगर ना रे, या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर हा जो कुन्नत प्रितेश प्रशांत याचा फोटो एका ठिकाणी वापरला आहे, बरोबर आहे. त्याचा इपिक नंबर आहे सहाशे अठ्ठावीस. सेम त्याचा
तो तुमचा अंगठा आहे तिथे, अंगठा आहे, हाताचा अंगठा आहे तिथे.
राईटला, राईट. हां, तो तिकडे जाऊ.
वाघुर्मेकर, मंदार वाघुर्मेकर,
नाव वेगळं आहे, फोटो
मंदार वाघुर्मेकर लाईट सेम नाव आहे खाली
इकडे इकडे नाही, त्याचं नाव वेगळं आहे.
हा तो फोटो सेम आहे ना?
हां, आता बघा,
फोटो सेम.
नाव वेगळं, फोटो सेम.
हा इथे त्याचं नाव काय दाखवलं आहे, उन्नत प्रितेश प्रशांत. हा फोटो बघा डार्क केलेला आहे आणि इथे त्यांनी लाईट फोटो केलेला आहे सेम. आणि इथे नाव त्यांनी दाखवलं आहे वा वागू गेमेकर मंदार सहदेव. इकडे नाव वेगळं आहे, फोटो एकच दोघांचे, एक डार्क केला आहे आणि एक लाईट केला आहे. त्याचबरोबर दुसरा गावडे राधाबाई गीता, हिचा पण फोटो सेम बघा, या ठिकाणी तो डार्क फोटो आहे आणि इथे तिचं नाव एका ठिकाणी खोपकर अश्विनी अशोक दाखवलं आहे. सेम फोटो, फक्त तो डार्क आहे, हा लाईट आहे. त्यानंतर तिसरा गावडे मंगेश बि बिया भिवा, हे तीन सेम, त्याचं सेम इपिक नंबर आहे सातशे चौतीस आहे, चौदा आहे. आणि हे बघा सेम ती बाई आहे, हां सेम तसंच आहे.
सर सर सहा हजार पाचशे नावं आहेत, ती जर वाचायला गेलं तर रात्र होईल.
नाही ही मी मी हे बघा एवढं सर्व आहे काढलेले गठोडं, मी तुम्हाला महत्त्वाची दाखवतोय की ज्याच्यामध्ये फोटोमध्ये समोर दिसतोय प्रूफ की एका ठिकाणी नाव वेगळं आहे, एका ठिकाणी लाईट केलं आहे, तो तोच फोटो तो हे केलेला आहे. अशी सर्व ठिकाणी ऑब्जेक्शन आम्ही घेतलेले आहेत आणि असे भरपूर आहे. तुम्हाला आला मला वाटतं वाचून दाखवायला लागलं तर थोडं संध्याकाळ होईल. तर थोडक्यात बोलायचा उद्देश असा आहे की या ठिकाणी आपण ऑब्जेक्शन सर्व रेज करतोय आणि आम्ही नुसते ह्याच्यावरती गप्प बसणार नाहीत. त्या अधिकाऱ्याला, ज्या अधिकाऱ्यांनी ज्याच्या हातात ही निवडणूक आहे त्याला आम्ही पुराव्यासकट देणार आहोत आणि जर त्यांनी जर नाही केलं तर त्याला काय करायचं तो शिवसेना स्टाईलने आम्ही करणार आहोत. कारण हे लोकांच्या भवितव्याचं, एकतर या निवडणुका आज जवळजवळ आठ ते नऊ वर्षानंतर येत आहेत आणि जर एक अधिकारी ह्या सर्व याला जबाबदार असेल तर मला वाटतं त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही, कारण हे सर्व आम्ही पुरावे त्यांच्याकडे देतोय. आता मला वाटतं प्रत्येक प्रभागामधले आमचे सर्व ऑब्जेक्शन त्या ठिकाणी रेज झालेले आहेत आणि त्या त्या प्रभागातल्या पुराव्यासकट आम्ही दिलेले आहे. आता त्यातले सर्व पुरावे तुम्हाला दाखवलं आणि त्या पुराव्यानुसार त्यांनी जर कारवाई केली नाही तर मला वाटतं त्याला आ, जे काय करायचं आहे ते आमच्या स्टाईलने आम्ही करू. आम्ही एक अकराला मी ऑब्जेक्शन रेज केलं होतं की कशा पद्धतीने डुप्लिकेट किंवा स्थलांतरित मतदाराच्या संदर्भामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी यांना मी पत्र दिलं होतं.
एकदा बोलतात,
एक अकरा म्हणजे जवळजवळ सहा नोव्हेंबरला त्यांनी दोन हजार पंचवीसला मुख्य निवडणूक आयुक्तांकडे हे गेलं. आता त्यामध्ये मी सर्व पत्रामध्ये नमूद केलेलं होतं, ते त्यांनी आज
आता बोलतात की स्थानिक स्वराज्य संस्थेला अधिकार नाही आहेत आणि आता ह्याच्यात सांगतात की दुसऱ्या आदेशामध्ये सांगतात ते अधिकार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अधिकाऱ्याला आहे.
आता तुम्ही बघितलं असेल त्या हे जे पत्र आहे मा माझ्या नावानेच आहे, राजन विचारे यांच्या दुबा दुबा दुभागलेली डुप्लिकेट स्थलांतरित मतदार नावे एकत्र करण्यासोबत ते यादीतून मृत मतदार अनिश्चित नावे फोटो तपासणीवर निर्देश देण्याबाबत, बरोबर आहे.
काय कळत
त्याला उत्तर काय दिलं आहे? हे उत्तर आहे मला वाटतं चोवीस अकरा दोन हजार पंचवीस आहे, हे आत्ताच दिलं आहे. निवडणूक आयोग किंवा राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांची मतदार यादी तयार करण्याकरता प्राधिकृत केलेल्या अधिकारा अधिकार अधिकाऱ्यास नाही. म्हणजे ती यादी निवडणूक आयोग किंवा राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांची मतदार यादी तयार करण्याकरता प्राधि प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यास नाहीत.
अधिकार आणि इथं कोणता अधिकार आहे?
हां, आणि इथे या दुसरं हे पत्र आहे जे ज्याचं उत्तर मला आलेलं आहे, ते पत्र आहे एकोणतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. त्या ठिकाणी ते असं म्हणत आहेत की सदरची कार्यवाही राज्यातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी नेमण्यात आलेल्या प्राधिकृत अधिकारी यांच्याकडून करण्यात येते. म्हणजे एका ठिकाणी सांगतायत की राज्य निवडणूक आयुक्ताला हे आहे, इकडे सांगतायत की ही सर्व जबाबदारी महानगरपालिका, म्हणजे ते आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महापालिका, नाहीतर मग कलेक्टर त्याचा हे असतो जिथे महापा हे असेल ते त्या ठिकाणी. तर आता इथे वेगवेगळे असे आदेश काढलेले आहेत हे, आणि इलेक्शन कमिशनरचं पत्र आहे हे, मला वाटतं कधी मिळालं, आजच मिळालं आहे मला. म्हणजे अशा पद्धतीने त्या निवडणूक अधिकाऱ्यांना सुद्धा माहीत नाही की महानगरपालिकेची निवडणूक कोणाच्या आधिपत्याखाली घ्यायची, अशी दोन दोन ठिकाणची उत्तरंही या ठिकाणी दिलेली आहेत. त्यामुळे ही संबंध जी काय आहे यादीच्या संदर्भामध्ये जी काय आम्ही तक्रारी केलेल्या आहेत, प्रत्येक पक्षाने त्या ठिकाणी तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्या मला वाटतं मनसेचे आमचे अविनाश जाधव यांनीसुद्धा तक्रार केलेली आहे, नंतर आम्ही तक्रार केली आहे, आमचे सर्व माजी लोकप्रतिनिधी त्यांनीसुद्धा दिलेले आहेत. आणि या तक्रारीची त्या ठिकाणी गंभीर दखल जर घेतली नाही तर त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही. बस.
वर्षानुवर्षाचा हा घोळ आहे.
आता तरी हा होईल का असं वाटतं का?
मला वाटतं आता तुम्हाला म्हणतो, पूर्वी वर्षानुवर्ष हे चालत आलं होतं, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांनासुद्धा माहीत नव्हतं की ह्या कशा, हे वर्षानुवर्ष चालू आहे. तुम्ही म्हटले ते बरोबर आहेत, परंतु आता लोक जागृत झालेले आहेत आणि हा प्रकार मला वाटतं प्रत्येक पक्षाने त्याची गंभीर दखल घेतलेली आहे. कशा पद्धतीने त्या बोगस मतदारांना पकडायचं हा सुद्धा आमच्याकडे प्लॅन तयार आहे. आणि तुम्हाला म्हणतो ह्याच्या पुढे ही जर नावं हे नाही केली तर आम्ही सर्व ती लिस्ट प्रत्येक प्रभागामध्ये लावणार आहोत, जेणेकरून तिथल्या लोकांनासुद्धा माहीत असायला पाहिजे की आपले ही जी मतदार यादीतली नावं नाही आहेत आणि बोगस केलेली आहेत, म्हणजे प्रत्येक ना नागरिक त्यामुळे जागरूक राहील. आणि मी मतदारांना आवाहन करेल की बाबा आपण यादी ज्या काय प्रत्येक शाखे शाखेमध्ये दिले ठेवलेले आहेत ते यादीचे आमची लोकं काही त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जात आहेत, त्यांना संबंधित माहिती तुम्ही पण माहिती करून घ्या. कारण एका बिल्डिंगमध्ये जर समजा दहा कुटुंब राहत असेल, तिथे जर तुम्ही पन्नास कुटुंब दाखवत असेल तर मला वाटतं त्या बिल्डिंगमधल्या लोकांनीसुद्धा त्या ठिकाणी जागरूकपणे लक्ष घालायला पाहिजे. पूर्वीसुद्धा ही नावं अशीच होती, आम्ही विधानसभेला दाखवली, लोकसभेला दाखवली, परंतु काही परिणाम झालेला नाही. त्यामुळे आता मला वाटतं प्रत्येक त्या ठिकाणी जो काही कार्यकर्ता आहे हा त्या ठिकाणी सबंध बिल्डिंग वाईज जाऊन वस्त्यांमध्ये जाऊन ही सबंध नावं त्या लोकांनी शोधून काढली, ही जवळजवळ ही या सर्व याद्या आहेत. आणि हे जर मला वाटतं ह्याची गंभीर दखल या ठिकाणी जर घेतली नाही तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. हां हां
महापालिका निवडणुकीसाठी अजून त्या चुका सुधारल्या का नाही?
अहो साहेब, तुम्ही जेव्हा वॉर्ड रचना करता, हे बघा तिथे नकाशे लावलेले आहेत, त्या बाउंड्रा फिक्स केलेल्या आहेत तुम्ही, त्या बाउंड्राच्या आतमध्ये ते मतदार असले पाहिजेत. तुम्ही जर बाउंड्राच्या दुसऱ्या समजा चरईतल्या नागर नागरिक मतदाराला तुम्ही जर समजा त्या शिवाजीनगरला पाठवत असेल किंवा कोपरीला पाठवत असेल किंवा त्या यादीतील नावं इकडे येत असेल तर त्या नकाशाला अर्थच नाही राहिला. आणि तुम्ही त्याच्यामध्ये म्हणलेले आहेत की एवढे मतदार फिक्स आहेत, मग हे संबंध तुम्ही चुकीची कामं जी केलेली आहेत प्रत्येक प्रभागामध्ये त्यांनी केलेले आहेत. दुसऱ्या प्रभागामधली नावं इकडे टाकलेली आहेत, इकडच्या प्रभागातली नावं तिकडे टाकलेली आहेत. आज त्या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये ऑब्जेक्शन रेज केलेलं आहे. म्हणजे कसे कशा पद्धतीने काम करतात हे तुम्ही बघितलं असेल. आणि महापालिकेचं काम आहे ही ही यंत्रणा संपूर्ण महापालिकेची जबाबदारी आहे. आणि ह्या तुम्ही बघितलं असेल या या अध्यादेशमध्ये त्यांनी जो काढलेला आहे त्यात सर्वस्वी जबाबदार महापालिकेचे अधिकारी त्याला जबाबदार आहेत.
अध्यादेश आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस, राज्य निवडणूक आयुक्तांनी हा काढलेला आहे. त्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी म्हटलेलं आहे की सर सदरची कारवाई राज्यामधील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेमण्यात आलेल्या प्राधिकृत अधिकारी, म्हणजे जो महापालिकेने जो प्राधिकृत केलेला अधिकारी आहे त्याची सर्वस्व जबाबदारी आहे. याद्या तपासणं, ह्याच्या बाउंड्री वाईज त्या मतदारांच्या ह्याच्यामध्ये नावं टाकणं किंवा त्यातली नावं काढून ज्या प्रभागातली नावं असेल ती त्या ठिकाणी टाकणं, हे संबंध त्यांचं काम आहे आणि त्यांनी हे काम बरोबर केलेलं नाहीत. जाणून बुजून सर्व मला वाटतं हे सर्व सत्ताधाऱ्यांना मदत व्हावी या दृष्टिकोनातून हे संबंध कामकाज त्यांनी केलेलं आहे. त्याला आक्षेप आम्ही लोकांनी मांडलेला आहे. हे सर्व पुराव्यासकट आम्ही त्यांना देणार आहोत आणि त्यांनी जर नाही केलं तर मग त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही.